आता प्रत्येक जण व्यवसाय करू शकतो. नेमकं बऱ्याच लोकांना भीती वाटते की व्यवसाय स्टार्ट करायला काय काय लागतं किंवा स्टार्ट करण्यासाठी काय गोष्टी लागू शकतात. तर मंडळी, आजचा व्हिडिओ खरंच तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक घरोघरी हा व्यवसाय स्टार्ट होऊ शकतो. म्हणजे खेड्यागावात असो किंवा शहरात असो. शहरात असं नाही की प्रॉपर शहरामध्ये चालेल का, नाही, असं नाही. खेड्यात आणि शहरात दोघं साईडला तुम्ही हा व्यवसाय करू शकता. आणि कपड्यांचा व्यवसाय असा आहे मंडळी की त्याला एरिया प्रॉपर लागत नाही किंवा तुम्ही जिथे दुकान टाकणार किंवा स्टार्टअप करणार तिथे जर एक कस्टमर तुमच्याकडे आला तर नक्कीच हळूहळू तुमच्याकडे कस्टमर नक्कीच तुमच्या दुकानात येत असेल. नेमका कुठला व्यवसाय आहे जो शहरात पण चालेल आणि खेड्यागावात पण चालेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच तुमच्या लक्षात येणार आहे. कसं असतं ना मंडळी, आपण जेव्हा गावाकडून शहराकडे जेव्हा कधीतरी गावाला जर गेलो आपण, तर आपण विचार करत असतो की ज्या महिला पूर्ण दिवस साडी वेअर करत असतात आणि रात्रीसाठी हे कलेक्शन म्हणजे की नाईटीचं कलेक्शन घालत असतात, मग खेड्यागावातल्या बायकांना असं वाटतं की अरे काय वेअर करून घेतलेलं आहे. पण बघा, हे एकदम कम्फर्ट झोन साठी आहे आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगलं आहे. म्हणून तुम्ही नाईटीचं कलेक्शन ठेवून छोटासा एक बिझनेस स्टार्ट करू शकतात. असं बिलकुल तुमच्या जे डोक्यात चालतं मंडळी ते नका आणत जाऊ, कारण की काय आता जनरेशन खूपच चेंज झालेलं आहे, तर आपल्याला जनरेशन सोबत चालायचं आहे. जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर ह्या गोष्टी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. जसं नाईटीमध्ये तुम्ही इथे कलेक्शन बघू शकता, वेगवेगळ्या प्रिंट आहे, वेगवेगळ्या क्वालिटी आहे आणि डिझाईन पॅटर्न तुम्हाला या ठिकाणी बघायला सुद्धा मिळत असतात. कसं असतं, खेड्यागावात बायका म्हणतात की व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, पण स्टार्ट आज करायचा, उद्या करायचा, परवा करायचा, नेमकं कधी करू शकतो? बघा, व्यवसाय स्टार्ट करायला कधीच वेळ काळ लागत नाही, तुम्ही व्यवसाय आरामात स्टार्ट करू शकता. या ठिकाणी तुम्हाला नाईटी स्टार्टिंग मिळत असते, 72 रुपयापासून स्टार्टिंग असणार आहे. पण पर्टिक्युलर मी ही जे नाईटी दाखवते ना, हिची प्राइस 72 रुपये नसणार आहे. जर तुम्हाला हिचं माहिती करायची असेल, जसं बऱ्याच लोकांना शंका येते की अरे 72 रुपये जर एवढी सुंदर नाईटी मिळाली तर किती छान होईल ना. बघा, तुमचं नॉर्मल जे मनात येतं ते एकदमच बरोबर आहे. जर तुम्हाला 72 रुपयावाली नाईटी बघायची असेल तर तुम्ही कॉल करू शकता, PDF through सर्व नाईटींचं कलेक्शन बघू शकता. जसं तुम्ही हे बघू शकता, लायक्रामध्ये आहे. लायक्रा मटेरियल मध्ये मी तुम्हाला आता 2 नाईटी दाखवल्या, तर याच पद्धतीने तुम्हाला लो पासून हाय प्राइस पर्यंत ठेवायचे. आता गावातल्या ज्या खेड्यागावातल्या महिला असतात, शेतात जातात, पूर्ण दिवस त्या थकलेल्या असतात, मग जर त्यांनी असं लायक्रा किंवा कॉटन मटेरियल मध्ये नाईटी वेअर केला किंवा त्या एक पार्ट टाइम म्हणजे की छोटासा एक बिझनेस स्टार्ट करू शकता. 25,000 तर खूपच जास्त तुम्हाला या ठिकाणी नाईटी मिळून जातील. आणि जर तुम्हाला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल, व्यवसायात काय लागू शकतं किंवा तुम्ही किती भांडवल त्याच्यामध्ये यूज करू शकता, ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला इथं आल्यानंतर दिलं जातं. फोनमध्ये आपण जेवढं बोलू शकतो तेवढं लाईव्ह जास्तीत जास्त बोलू शकतो, कारण काय फोनमध्ये जास्त बोलणं नाही होत म्हणून. तर तुम्हाला या ठिकाणी सर्व माहिती सुद्धा दिली जाते. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, प्रिंटेड मध्ये आहे आणि इथे तुम्हाला मस्त छानपैकी पायपिंग तुम्हाला या ठिकाणी नेक पॅटर्न मिळणार आहे. दोन बटन पॅटर्न आहे आणि वेगवेगळे पॅटर्न वाईज पण म्हणजे महिला खूप नोटीस करत असतात. जर त्या नाईटी सुद्धा जर घ्यायला गेला ना तर कसं म्हणतात, नेक पॅटर्न व्यवस्थित पाहिजे, चेन पॅटर्न पाहिजे, बटन पॅटर्न असतं त्याच्यामध्ये, परत इलॅस्टिकचं पॅटर्न आहे. तर असे म्हणजे 2-3 प्रकार आहेत, त्या पद्धतीने महिला डिमांड करत असतात आणि तुम्हाला सुद्धा असे कलेक्शन मेंटेन करून ठेवायचे आपल्या दुकानात, कारण कुठलंही कस्टमर आलं तर तुम्ही आरामात कस्टमरला दाखवू शकता. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, छानपैकी तुम्हाला या ठिकाणी जे आहे धाग्याचं वर्क मिळणार आहे आणि या ठिकाणी तुम्हाला पॉकेट मिळणार आहे. पॉकेट कशासाठी मिळणार आहे तुम्हाला माहिती आहे, आपले व्ह्युअर्स खूप हुशार आहेत, म्हणजे पॉकेट मिळणार आहे मोबाईल ठेवण्यासाठी. म्हणून तुम्ही सुद्धा नाईटी घ्यायला जाता तर पहिले नाईटी सोबत जे डिझाईन्स पॅटर्न बघितल्यानंतर आपली पहिली नजर जी जात असते ती पॉकेटकडे. तर तुम्हाला या ठिकाणी असे पॉकेटचे पण कॉन्सेप्ट मिळणार आहे. जसं हे कलेक्शन बघा, जे ब्ल्यू आणि रेड कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला या नाईटीचं कलेक्शन खूप सुंदर मिळणार आहे. महिला जर कुर्ती जर घ्यायला गेल्या ना तर कुर्तींमध्ये एवढं डिस्कस नसतील करत तेवढं नाईटी घ्यायला महिला डिस्कस करत असतात आणि दुकानदाराचं डोकं खात असतात. तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी लक्षात घ्यायचंय. कुठल्याही कस्टमर आला तर कस्टमरला हमखास तुम्ही कॉन्फिडन्सली दाखवू शकता, घ्या तुम्हाला कशा पद्धतीने नाईटी पाहिजे, तिचं नेक पॅटर्न, डिझाईन्स, पॉकेट आहे नाही, हे सर्व गोष्टी तुम्हाला कस्टमरासोबत सांगायच्या आहे की या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी क्वालिटी मिळणार आहे, रेंज मिळणार आहे. इथे बघा सर्व रॅन्डमली एक एक सॅम्पल लावलेलं आहे, तर मी क्वालिटी वाईज तुम्हाला हे कलेक्शन दाखवते. जसं तुम्ही हे बघा खूपच सुंदर आहे. म्हणजे नाईटी असं नाहीये की रात्रीच आपण वेअर करू शकतो, अशा सुद्धा नाईटी आलेला आहे की जी आपण वन पीस म्हणून सुद्धा कुठे जायचं असेल आपल्याला तर आपण असं नॉट म्हणजे वन पीस असतो ना, असं नॉट बांधून सुद्धा आपण बाजारात जाऊ शकतो. अगदी सुंदर आणि छान छान नाईटी आता ट्रेंडिंग मध्ये आलेले आहेत. जर तुम्हाला असे ट्रेंडिंग आणि सुंदर कलेक्शन बघायचे असेल आणि बघितल्यानंतर बिझनेस स्टार्ट करायचं असेल तर एका ब्रँड सोबत तुम्हाला जोडायचं आहे. नक्कीच आजचा जो खूप सुंदर कलेक्शन होतं नाईटीचं तुम्हाला आवडलं असेल, व्हिडिओही आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.